समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल सौ सीमा विनायक शेटे यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक श्री प्रकाश गायकवाड व समस्त गायकवाड परिवार, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मिरज येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबदीन शेख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जय हिंद सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी, साईकृपा कर्णदान अपंग सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी मोरे व भीम आर्मीचे शिराज शिकारी उपस्थित होते. यावेळी जैलाबदीन शेख म्हणाले की महात्मा गांधीजींनी भारत देशाला अहिंसेच्या मार्गाने स्वातंत्र्य प्राप्त करून दिले. मिठाचा सत्याग्रह असो, असहकार चळवळ असो, गुजरात आंदोलन असो, ही सर्व आंदोलने यशस्वी करून इंग्रजांना भारत सोडण्यास भाग पाडले व देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजींचे फार मोठे योगदान आहे. आज भारत देशाला खऱ्या अर्थाने महात्मा गांधीजींच्या विचारांची अत्यंत गरज आहे. जगात महात्मा गांधींचा देश म्हणून भारताला ओळखले जाते. म्हणून महात्मा गांधीजी जरी आपल्या आपल्यात हयात नसले तरी त्यांचा विचार आजही प्रत्येक भारताच्या जनमन जनमानसात आहे, असेही ते म्हणाले. यावेळी महात्मा गांधीजींना अभिवादन करण्यासाठी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सदस्य, पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते.
दोन ऑक्टोबर गांधी जयंती मिरजेमध्ये विविध पक्षाच्या वतीनं पुष्पहार गांधी पुतळ्यास पुष्पहार घालून अर्पण करण्यात आले. गांधीजी महात्मा गांधी यांचं एक सांगायची गोष्ट म्हणजे असं आहे, लाठीना काठी हातामध्ये घेते, अहिंसेच्या मार्गानं संपूर्ण देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी फार मोठं योगदान आहे. म्हणून या देशाच्या त्या काळामध्ये यांना राष्ट्रपिता हा पदवी देण्यात आली, त्या जनतेतून ही पदवी त्यांना मिळालेली आहे. कारण देशाचा मे मिठाचा सत्याग्रह असेल, गुजरातचा असेल, असहकार चळवळ असेल, भारत चले जाओ आंदोलन असेल, या संपूर्ण आंदोलनामध्ये महात्मा गांधी यांना संपूर्ण देशाचे ते तरुणापासून म्हातारापासून बांधापासून गावापर्यंतच्या प्रत्येक नागरिकांना रस्त्यावर उतरून या देशामध्ये स्वातंत्र्य मिळवून दिले आणि ब्रिटिशांना सडोके पडो करून दिलं आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. यांचं फार महत्त्व आहे. म्हणून आज प्रत्येक भारताच्या नागरिकाला आज खऱ्या अर्थाने आज गांधीच्या वि गा महात्मा गांधी यांच्या विचारांची फार गरज आहे आणि प्रत्येक तरुणाने महात्मा गांधीचे यांचे विचार अंगीकारले पाहिजे. आज देशामध्ये दोन ऑक्टोबर हे दि दिवस अहिंसा दिवस म्हणून संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.